नमस्कार, मी गोकुळ झिरवाळ, सन्माननीय आमदार नामदार नरहरी झिरवाळ साहेबांचा सुपुत्र. या ठिकाणी विधानसभा उपाध्यक्ष झिरवाळ साहेबांचा सुपुत्र. या ठिकाणी सन्मान नारी शक्तीचा हा काही जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी नगरपंचायतने आयोजित केला आणि मला त्या ठिकाणी आमंत्रित केलं. तसेच आमचे मित्र आणि या कार्यक्रमाचे समालोचक सन्माननीय संदीप भाऊ जाधव यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यांचे कार्यक्रम अनेक ठिकाणी होत असतात आणि त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद महिलांचा लाभतो आणि चांगल्या प्रकारचेच कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. आजचा पण कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. 5 तास कार्यक्रम चालला, परंतु कुठल्याही प्रकारचं त्याच्यात खंड आला नाही आणि कुठल्याही प्रकारचा कंटाळा आला नाही. एकदम चांगला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आणि संदीप भाऊसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार, मी गोकुळ झिरवाळ, सन्माननीय आमदार नामदार नरहरी झिरवाळ साहेबांचा सुपुत्र. या ठिकाणी विधानसभा उपाध्यक्ष झिरवाळ साहेबांचा सुपुत्र. या ठिकाणी सन्मान नारी शक्तीचा हा काही जो कार्यक्रम आहे तो या ठिकाणी नगरपंचायतने आयोजित केला आणि मला त्या ठिकाणी आमंत्रित केलं. तसेच आमचे मित्र आणि या कार्यक्रमाचे समालोचक सन्माननीय संदीप भाऊ जाधव यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम केला. त्यांचे कार्यक्रम अनेक ठिकाणी होत असतात आणि त्याला उत्कृष्ट असा प्रतिसाद महिलांचा लाभतो आणि चांगल्या प्रकारचेच कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. आजचा पण कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. 5 तास कार्यक्रम चालला, परंतु कुठल्याही प्रकारचं त्याच्यात खंड आला नाही आणि कुठल्याही प्रकारचा कंटाळा आला नाही. एकदम चांगला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आणि संदीप भाऊसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.